ठाण्यातील सर्वात जुनी संस्था असलेली कोकलेश्वर मंदिराच्या संस्थेला हे पंचवीस वर्ष पूर्ण झालं आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून ठाणे शहरामधल्या मध्यवर्ती भागामध्ये कोकुचंद मंदिर ट्रस्टच्या वतीनं स्वागत यात्रा काढली जाते आणि हे पंचवीस वर्ष पूर्ण होत असताना त्यांनी संकल्पना राबवली की ठाण्यातील काही मुख्य तलाव आहेत त्या तलावांमध्ये महाआरती करायची आणि त्यानुसार अठ्ठावीस तारखेला आज अहिला देवी भरकर ह्या तलाव ओपनच्या तलावामध्ये उद्या एकोणतीस तारखेला मासुंदा तलावात आणि पंधरा सकाळी सात वाजता ही पूर्णभर मंदरातून स्वागत यात्रा देखील अशा प्रकारची संकल्पना ट्रस्टच्या सगळ्या आयोजकांनी केलेली आणि त्यानुसार आज अठ्ठावीस तारीख म्हणजे पहिला दिवस हा पहिला दिवशी भरकर या उपनच्या तलावामध्ये अतिशय सुंदर आणि खूप चांगल्या प्रकारे महा याती वाराणसीवरून सगळे ब्राह्मण आले होते आणि त्यांच्या माध्यमातून आपण जे आम्ही ह्या परिसराचा आमदार म्हणून बोबेश्वर मंदिर ट्रस्टचा सर्व सदा सभासदांचा सदस्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी संधी माझ्या मतदारसंघाचे अतिशय पवित्र असलेल्या घोटाळ्या उपन तलावामध्ये प्राप्त करून दिली आणि अतिशय सुंदर आणि चांगल्या वातावरणामध्ये ही महाआरती झाली मी विनंती सुद्धा केली आहे ट्रस्टच्या सदस्यांना की हे पंचवीसावं वर्ष जरी असेल तरी दरवर्षी अशा प्रकारची महाआरती व्हावी आणि फक्त उपन तलावामध्ये नाही तर घोडबंदर रोडच्या कासारवाडून तलाव जो आपण त्या ठिकाणी निर्माण केलेला आहे त्या ठिकाणी फिजिबल बावडम सुद्धा आहे त्या ठिकाणी सुद्धा घोडबंद वासियांसाठी करावं जेणेकरून जास्तीत जास्त हिंदी जनजागृती ह्या कार्य महापालिका हातीमध्ये होईल अशाच प्रकारे पीरामाहित महापालिका हातीमध्ये सुद्धा आम्ही चालू केलेलं आहे त्यामुळे तुम्ही मनापासून कुपेश्वर फे ट्रस्टच्या सर्व सभासदांचं खास करून आमच्या ब्रह्मेसाहेबांचा सा मनापासून आभार व्यक्त करतो त्यांनी व त्यांच्या सहकार्याने अतिशय सुंदर रीतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं आपल्याला कदाचित कल्पना नसेल की या देशामध्ये सर्वात जास्त मंदिराची निर्मिती सर्वात जास्त म्हणजे प्रामुख्याने वाराणसी घाटाची निर्मिती सुद्धा अहिल्यादेवी होळकर यांनी केली आहे वाराणसी मध्ये ज्या ठिकाणी महाआरती केली जाते त्या ठिकाणची निर्मिती ही अहिल्यादेवी होळकर आहे आणि माझं भाग्य आहे की अहिल्यादेवी होळकर हे नाव आपण ह्या उपनच्या घाटाला दिलेलं आहे प्रामुख्याने अतिशय अजून नवीन आणि चांगली बातमी ठाणेकरांना मी देऊ इच्छितो की कार्तिक आषाढी एकादशीच्या दिवशी या ठिकाणी सात फुटाच्या विठ्ठलाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आम्ही करतोय जेणेकरून प्रति पंढरपूर म्हणून या उपन तलावामध्ये नाव लौकिक या ठाणे महापालिका हद्दीमध्ये लवकर लवकर आयोजना पुन्हा एकदा ठाणेकरांना दर्शनासाठी घेऊन जाल मागे देखील दोन ठाणे ठाणेकर असलेले राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दरवेळेस अयोध्याला आम्हाला सगळ्यांना घेऊन जातात मंत्री असू द्या आमदार असू द्या खासदार असू द्या किंवा सर्व लोकप्रतिनिधींना नेहमी त्यांची श्रद्धा आहे आणि आपल्याला एक कल्पना आहे की ह्या ठाणेकर असलेल्या धर्मवीर दिगे साहेबांनी आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशावरून पहिली चांदीची भेट ती अयोध्येला पाठवली होती आणि सर्व कारसेवकांमध्ये ते सहभागी झाले होते त्यामुळे ठाण्याचा हा इतिहास आहे की अशा हिंदू जनजागृतीचे जेव्हा कार्यक्रम होत असतात तेव्हा शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि सर्व आमचे सहकारी त्या सर्व स्वागत यात्रेमध्ये असू द्या किंवा इतर कार्यक्रमामध्ये हो सहभागी